जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
कोलकाता या ठिकाणी झालेल्या आर जी कार मेडिकल कॉलेजमध्ये कार्यरत असलेल्या प्रशिक्षणार्थी विद्यार्थिनीवर ड्युटीवर असताना अतिशय क्रूरपणे बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली असल्याचा संतापजनक प्रकार काही दिवसांपूर्वी समोर आलाय. या प्रकारामुळे संपूर्ण देशभरात संतापाची लाट उसळली असून याच पार्श्वभूमीवर शनिवारी नाशिकमध्ये मूकनिषेध मोर्चा आणि कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी कोलकाता घटनेच्या निषेधार्थ डॉक्टरांनी बाह्य रुग्णसेवा बंद ठेवत या घटनेचा निषेध नोंदवला. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं पीडित महिला डॉक्टरच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी या संपाला समर्थन देण्याची विनंती करण्यात आली. डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी योग्य ती यंत्रणा उभी करून कायद्यात बदल करण्याचा आग्रह या मोर्चादरम्यान करण्यात आला असून नाशिकच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून काढण्यात आलेला हा कॅन्डल मार्च बिटको चौक या ठिकाणी समारोप करण्यात आला. यावेळी नाशिक रोड पोलिसांना निवेदन देखील देण्यात आलं.
त्याच्याबद्दल कसलीच दखल घेतली जात नाही. तर आता आम्हाला हे रस्त्यावर येऊन सांगावं लागतंय. तर सरकारने याची दखल घ्यावी आणि याच्यासाठी काहीतरी करावं.
आज मात्र तुम्ही बंद ठेवल्या अ, ठेवणार असल्याने अनेक रुग्णांची गैरसोय देखील होणार आहे. याबाबत आपण काय दक्षता घेतली?
आम्ही रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून इमर्जन्सी ड्युटी ऑन ठेवलेली आहे. आम्ही फक्त इलेक्टिव्ह ड्युटीज बंद ठेवलेल्या आहेत. आमचे काही अर्धे रेसिडेंट ऑलरेडी हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सी ड्युटीसाठी जे लोकांना गरज आहे, खरंच गरज आहे, इमर्जन्सी आहे, त्यांच्यासाठी ते तिथे अजून पण काम करत आहे. आम्ही पेशंटला गैरसोय हो असं काही केलेलं नाही आहे.
बरं, आजच्या मोर्चातनं काय नेमकी प्रमुख मागणी असणार आहे?
आमच्यासाठी व्यवस्थित वर्किंग प्लेस, सेफ प्लेस, तिथे सेक्युरिटी गार्ड, तिथे राहण्याची एक ह्युमन, एक माणूस, तुमच्यासारखे माणूस तिथे राहू शकता का असं येऊन विचार करावा. आम्ही तिथे राहतो, काम पण करतो, thirty six hours forty eight hours आम्ही तिथे वर्क करतो, पण तिथे आम्हाला बिलकुल पण सेफ नाही आहे. तिथे जाताना आम्हाला भीती वाटते. रस्त्यावर स्ट्रीट लाईट नाही आहे, पिण्याचं पाणी नाही आहे, रेसिडेंट रूम नाही आहे, बेसिक वॉशरूम पण नसतात. ते याचं प्लीज तुम्ही घ्यावं आणि सरकारपर्यंत हा मेसेज पोहोचवा.
Indian Medical Association Nashik branch, मी डॉक्टर सुधीर संकलेचा अध्यक्ष. आज सकाळी सहा वाजेपासून उद्या सकाळी सहा वाजेपर्यंत आम्ही बंद पुकारण्यात आलेला आहे. सर्व वैद्यकीय व्यव सेवा स्थगित करण्यात आलेल्या आहेत. इमर्जन्सी सर्व्हिसेस चालू राहतील.
कोलकाता येथील जी घटना, दुर्दैवी घटना घडली, त्याच्या निषेधार्थ आम्ही हा बंद पुकारला आहे. डॉक्टरांवरील जे वाढते हल्ले आहेत त्याचा बंदोबस्त करण्यासाठी डॉक्टरांच्या प्रोटेक्शनसाठी एक स्ट्रॉंग सेंट्रल ॲक्ट करण्यात यावा, ही इंडियन मेडिकल असोसिएशनची मुख्य मागणी आहे. तसेच रेसिडेंट डॉक्टर्स जे आहेत, मार्ड ही जी संघटना आहे ही देखील आमच्या आजच्या बंदात सहभागी झालेली आहे. पण सर्व समाजाने आमच्या ह्या कॉजसाठी सहकार्य करावे अशी सर्व डॉक्टरांची अपेक्षा आहे. आणि डॉक्टर जर सेफली प्रॅक्टिस करू शकले तरच समाजाला सुद्धा डॉक्टरांचा उपयोग होईल किंवा त्यांना त्याचा फायदा होईल अशी आमची अ,
या मोर्चामध्ये डॉक्टर सारंग दराडे, रमेश घाडगे, सुनील पाटील, नंदकिशोर कातोरे, निशा पाटील, उमेश मोरे, सुषमा भुतडा, सुनील दराडे, शुभांगी मानेकर, शुभांगी मोरे, संतोष बाबरे, अंकुल गुप्ता, सतीश पवार, अशोक निरगुडे, दिनेश भंडारी, सुधीर पंडित, प्रितेश वराडे यांसह Indian Medical Association, Medical Practitioners Association, Indian Dental Association यांसह विविध असोसिएशनचे पदाधिकारी आणि डॉक्टर्स मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.